हजारो शेतकऱ्यांचा बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा. मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचा वनवा पेटवू: आशिष जाचक. मोझरी येथे गेल्या 4 दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला अनेक खासदार, आमदार, नेते मंडळी, नामवंत व्यक्ती भेट पाठिंबा देत जाहीर करत आहेत. अशातच वर्धा येथील सामाजिक कार्यकर्ते आशिष जाचक, शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य आशिष कोल्हे, माजी पोलीस सिद्धार्थ ताकसांडे यांनी गुरुकुंज मोझरी येथे जाऊन बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. तसेच त्यांच्या प्रकृतीविषयी विचारपूस केली. यावेळेस बोलताना सामाजिक कार्यकर्ते आशिष जाचक म्हणाले की, सरकारने या विषयाकडे 1 ते 2 दिवसात गांभीर्याने लक्ष दिले नाही तर आम्ही सुद्धा वर्धेला आंदोलनाची सुरुवात करू व गावागावात जाऊन प्रचार सभा करून महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाचा वनवा पेटवू. तसेच यामध्ये सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकरता एकत्रित येऊन लढा उभारण्याची गरज आज निर्माण झाली आहे. नाहीतर येणाऱ्या पुढील काळात अशा आंदोलकाची गडचेपी होऊन समोर भविष्यात कोणीही आंदोलन करण्यास तयार होणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या गावात हक्कासाठी बच्चू कडूच्या समर्थनार्थ उभे राहण्याची गरज आहे, असे व्यक्त अमोल ठाकरे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले. Bureau report Ravindra Parise, Navswarajya news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
की नाही आपल्या लोकांची तब्येत बिघडून राहिल्या.
आपण मोझरी येथे प्रहार संघटनेचे जे
फक्त तुम्ही कूलर समोर कोणी थांबू नका. जेडी तर कूलर समोर नको थांबू नका. इथं जे आंदोलन करते आहे तेच थांबा.
नेते आहेत बच्चूभाऊ कडू यांनी जे शेतकऱ्याच्या कर्जमाफीबाबत इथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे, त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत.
हे उपोषणाला बसले का तुम्ही? अवकाश तुमच्या मागचे उपोषणाला बसले तुम्ही?
लोकांची फार गर्दी आहे, खूप शेतकरी आलेले आहेत आणि यासोबतच सर्वांचं त्यांनी अभिनंदन सुद्धा केलेलं आहे आणि एवढंच काम सांगितलं की सर्वांनी सहकार्य करा आणि सहकार्य करून प्रत्येक ठिकाणी आपापल्या ठिकाणी आंदोलन करून सरकारला जाग कशी आणता येईल, सरकार जागे कसं करता येईल, सरकारने दिलेले आश्वासन त्यांना आठवणीत कसे करून आठवण कशी करून देता येईल याबाबत त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे.
ते काका बसलाय का? ते बाजूचे बाजूच काढून घ्या. ते पाणी वाटपवाले कूलरच्या समोर नका थांबू. ए गोलू ठाकूर, इकडे माझ्याकडे पाय. आणि तो कूलरची हवा यायला येऊ दे ना. तुम्ही तिघे जण बाहेर हो, चला बाहेर. गोलू हो ना बाहेर राजा. तो गोलू, गोलू ठाकूर, त्या पाया पडू का मी?
अमोलभाऊ ठाकरे हे जाहीर पाठिंबा देण्यासाठी बच्चू भाऊला भेटण्यास व पाठिंबा देण्यास हजर झालेला आहोत. तरी सर्व शेतकरी बांधवांनी व तसेच शेतकरी मजुरांनी ज्या बच्चू भाऊंनी अन्नत्याग आंदोलन 17 मागण्यासाठी पुकारलेलं आहे व कर्जमाफीसाठी सुद्धा पुकारलेलं आहे, त्यासाठी समर्थन देण्यासाठी सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.